Hello, welcome back to my channel cutie Adu. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आलेलं आहे आमचं ॲमेझॉनचं पार्सल. तर आता काय आहे पार्सलमध्ये, अद्विता आणि तिचे पप्पा ओपन करून बघतात आहेत. हो ना आदू?
हा, मी खोलणार ते का प्यायला मी खोलणार.
हां, हळूहळू खोलायचं.
हा. तू खोल नाही खोल नाही खोलू दे, खोलू दे, नाही खोलू दे.
हाताला लागेल, हाताला लागेल.
नाही खोलू दे, खोलू दे, खोलू दे, खोलू दे, नाही खोलू दे बाबा, खोलू दे, खोलू दे, खोलू दे,
हो बाळा, थांब.
खोल, खोल, खोल. ये
बघूयात आपण काय आहे त्या पार्सलमध्ये आता.
थांब थांब.
ये खेळना खेळना.
अहो, हे आलेलं आहे.
बेबी.
हे असं असणार आहे बेबीचं.
हा, त्याला खोलू आपण, खोला.
फन वर्सचं. तर आपण ओपन करून बघूयात आता.
त्याला खोला आपण, खोला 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 खोला.
हा, चला, कसं ओपन करायचं?
मग मी त्याला बनाने खेळवा. हमें एकदा खेळू खेळूया खेळू.
बघूया आता. कोणासाठी आणले अद्विता?
बेबीसाठी.
बेबीसाठी आणले. आदूच्या मामा मामीला मुलगी झाली आहे, सो आम्ही तिला गिफ्ट म्हणून आणलेलं आहे हे.
थांब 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 थांब
गीत आले.
थांब बाप्पा, थांब, हळूच हळूच.
हे हे बेबीचं गीत
हो हो बाळा, थांब थांब थांब.
थांब बाळा, थांब.
आहे. ना.
बघू हे कसं कसं आहे आपण आता.
खेळना.
हा, थांब बच्चा, थांब.
आणि हे काय आहे? हे हे खेळना.
आता आपण दाखवूयात काय काय आहे ते. हे एक्झॅक्टली असं दिसणार आहे आपल्याला, हे कनेक्ट करायचं आहे. तर हे असं दिसणार आहे.
थांब बाळा.
कसं आहे ते, ती मॅट आहे त्याची खालची. हो ना अद्विता?
हे काय ग मम्मा?
आरसा येतो, फुटेला बाळा, आपटायचं नाही, नीट बघायचा.
कोणाचं आहे ते?
ते सगळं ना, ते बघ, ते वालं राऊंड आहे ना, ते पलीकडे तू हातात धरलेलं, तू हातात धरलेलं खाली त्याला जोडायचंय ते.
ते असं जोरात आहे का?
हा,
हे काय ग?
तर हे आता तिचे पप्पा तुम्हाला जोडून दाखवतील की हे कसं दिसतंय.
हे हे काय ग मम्मा?
काय आहे ग ते?
हे बीबीचं आहे
बघू बाळा, चल चल की
थांब, तुला पप्पा जोडून दाखवते.
का? बीबीचं आहे का?
थोडं मागं हो.
पाठीमागं सरा.
बीबीचं आहे का हिरो नाही?
अजून प्रोसेस चालू आहे. हे असं बसवायचंय.
हे हे
ती मॅट पण पॅक होत असेल ना? हा, अच्छा, त्याच्यामध्ये पॅक होते ते. त्याचं गायडन्स दिलेलं नाही आहे का रे, मॅन्युअल? ते ह्याचं जोडायचं.
नाही.
तिथे इथं जोडते का इथं जोडते?
थांब, बाजूला हो जरा माग.
काय जोडायचं? मागं हो रे बाळा जरा. हां, जोडा आता कसं ते.
इथं बस.
हां, तिथं ते नट बोल्ट सारखं दिले हो ना पॅक करायला.
आदू, काय येते तुझ्या हातात?
ते ना ते रोज.
रिंगा रिंगा रोजेस. ते कुठं लावायचे बघू, बघूया बॉक्समध्ये. हां, थांब बाप्पा, थांब की अद्विता.
काय ते हाय ते?
इकडं तोंड करून ठेव ना असं, म्हणजे दिसेल. इकडं तोंड कर, इकडं फिरव असं. हे बघा, हे असं आहे. हा इकडे पियानो आहे, तिकडं ते बेल आहे, ते चेंज करायचं आहे. आता त्याला बॅटरी टाकायची आहे आणि मग ते प्ले होणार. आणि हे असे छोटे छोटे, अद्विता एक मिनटं, हे असे छोटे छोटे खेळणे दिलेले आहेत ना, हे असं ते इकडे हा इकडे असं टाय करायचं आहे, म्हणजे ते बेबी इथं झोपलं की मग ते वरून दिसणार असं हललं की, आणि ते बेबीने तिकडे पाय मारला की ते म्युझिक प्ले होणार.
सॉरी मग.
म्हणजे त्यांची ऑडिटरी ट्रेनिंग होत आहे. लिंब ट्रेनिंग म्हणजे की ते हात वगैरे लावू शकतात त्याला, असं हाताचे ट्रेनिंग होत आहे.
आता हे बनणार.
नंतर त्यांची बघण्याची शक्ती, व्हिज्युअल ट्रेनिंग पण याच्या थ्रू होते. तर हे असं आम्ही बेबीसाठी गिफ्ट घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय ते तुम्ही पण सांगा की कसं आहे आम्ही घेतलेलं बेबीसाठी गिफ्ट. तर चला तर मग बाय बाय. बाकीचं प्ले वगैरे करून आम्ही आता जेव्हा बेबीकडं जाईल तेव्हाच आम्ही त्याला बॅटरी वगैरे टाकणार आहे. आम्ही आता 2 दिवसामध्ये बेबीकडे पोहोचणार आहे. मग आम्ही तुम्हाला परत तो व्हिडिओ दाखवेल. आत्तासाठी बाय बाय. अद्विता, बाय कर.
तुम्ही बोलू की ग.
बाय कर की. बाय. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye.